बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीबाईचा, अण्णाभाऊ साठेंचा. परडी नहीं है ये बहुजनों की है. डॉक्टर बाबासाहेब.
क्रांतीवीर लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघ तथा लसाकम ही या बहुजन समाजामध्ये जागृती करणारी संघटना आहे. या संघटनेचा मी राज्याचा नियंत्रक आहे. आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की बहुजन समाजामध्ये ज्या अनिष्ट रूढी परंपरा आहेत आणि बहुजन समाज हिंदुत्वामध्ये गुरफटलेला आहे, त्याला त्यातून बाहेर काढायचं असेल तर अशा ज्या दैववादी अंधश्रद्धा आमच्या समाजामध्ये आहेत त्या समूळ नष्ट करायच्या असतील तर त्याची सुरुवात आपल्याला आपल्या घरापासून करावं लागेल. आणि म्हणून आम्ही आमच्या घरातल्या परड्या या ठिकाणी आणलेल्या आहेत आणि या परड्यांचं आम्ही दहन केलेलं आहे. आणि या निमित्तानं आम्हाला हे सांगायचं आहे की ह्या ज्या परड्या आमच्या हातात व्यवस्थेने दिल्या होत्या, आम्हाला भीक मागायला शिकवलं होतं आणि ही भीक म्हणजे आमचे आम्ही माणूस असून माणसासारखं आम्हाला जगता येत नव्हतं आणि म्हणून ह्या परडी म्हणजे आमची तिरडी आहे आणि ही तिरडी आम आम्हाला आतापर्यंत मृतबद्ध अवस्थेमध्ये नेऊन टाक टाकलेली आहे. आणि मग असा आमचा प्रयत्न आहे की यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथा गौतम तथागत गौतम बुद्ध यांच्या विचारानं मातंग आणि इतर ज्या उपेक्षित जाती आहेत त्यांना या विचारामध्ये आम्हाला आणायचा आहे. तो आमचा प्रयत्न आहे. हा छोटासा प्रयत्न आम्ही या लातूर शहरातून करत आहोत आणि म्हणून आपल्या साक्षीनं या ठिकाणी या सर्व महाराष्ट्राला संदेश देऊ इच्छितो की आपण यानंतर तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याच विचारानं आपलं जीवन मार्गक्रमण करायचं आहे, अशा प्रकारची आमची ही भूमिका आहे.